अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
नंदुरबार पालिकेवर अडीच दशकांपासून असलेले सत्ता अबाधित राखण्यात आमदार चंद्रकांत रघुवंशी गटाला पुन्हा यश आले आहे. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराने तब्बल अकरा हजार एकशे दहा मतांनी विजय मिळवत एकेचाळीसपैकी एकोणतीस जागा राखून एकतर्फी विजय मिळवला आहे. भाजपाने जोरदार वातावरण निर्मिती केली, मात्र ते मतदानात परावर्तित करण्यात अपयशी ठरले. दरम्यान एमआयएमने प्रथमच शहरात मुसंडी मारत चार जागांवर विजय मिळवला आहे. थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत रत्ना चंद्रकांत रघुवंशी तिसऱ्यांदा विजयी झाल्या असून त्या एकूण सहाव्यांदा नगराध्यक्षपदी विराजमान होणार आहेत. दुसरीकडे शहादा शहरातही काहीसा असाच कौल पाहायला मिळाला आहे. शहादा नगरपरिषद निवडणुकीत सत्ताधारी भाजपला मोठा राजकीय धक्का बसला आहे. नगराध्यक्षपदाच्या अत्यंत चुरशीच्या लढतीत जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील एक हजार एक्केचाळीस मतांनी विजयी झाले. त्यांनी भाजपचे उमेदवार मकरंद पाटील यांचा पराभव केला. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सभा घेतली होती, तरीही भाजपला नगराध्यक्षपद राखता आले नाही. विजयानंतर अभिजित पाटील यांनी कार्यकर्त्यांसह जल्लोष करत भाजपला थेट आव्हान दिले. नगरसेवक पदाच्या एकोणतीस जागांपैकी भाजपला वीस जागा मिळाल्या असल्या तरी नगराध्यक्षपदावरील पराभव भाजपच्या जिव्हारी लागणारा ठरला आहे. जनता विकास आघाडीचे नऊ नगरसेवक निवडून आले आहेत. Shri news, Ravindra Gawale, Nandurbar.
सर्व शहादेकर मतदार बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. आजच्या या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी जो निकाल दिलेला आहे त्याचा निश्चितपणाने आम्ही सन्मान करतो. आपण नगराध्यक्ष पदाची जबाबदारी जनता विकास आघाडीच्या उमेदवार म्हणून माझ्यावर टाकली. सर्वांचं मी मनापासून सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. त्यासोबतच भारतीय जनता पक्षाचे माननीय मकरंद साहेब यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणूक लढली. निकाल काही असो, परंतु लोकशाहीमध्ये विचारांचं आदानप्रदान होऊन जो निकाल जनता देते त्याला आपल्या सर्वांना मान्य करावं लागतं. म्हणून मी त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबत जे इतर चौघ जण उभे होते त्यांचे देखील या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपण सहभाग घेतला, आपलं देखील मनापासून आभार व्यक्त करत असताना ज्या ज्या नगरसेवक पदाचे उमेदवार ज्यांनी या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला, ज्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे, अशा सर्व नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या शहादा शहराने सर्वांनी पुन्हा एकदा एकत्रित येऊन काम करण्यासाठीचा हा कौल दिलेला आहे. आपण सर्वांनी शहादा शहरालाच प्राथमिकता ठेवून जर काम केलं तर निश्चितपणाने शहादा शहराचं भविष्य अधिक उज्ज्वल असेल, याच्या बाबतीमध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही. या सर्व प्रक्रियेमध्ये माझ्या ज्या ज्या सहकाऱ्यांनी, माझ्या परिवार असतील, माझे कार्यकर्ते असतील, माझे हितचिंतक असतील, आपण सर्वांनी रात्रंदिवस मेहनत करून ही सर्व यंत्रणा उभी केली, त्यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच जे पराभूत उमेदवार झालेले आहेत त्यांना, त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील मी एकच सांगेन की ज्या आपण लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला, हार जीत चालू असते, परंतु आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणूक लढवलेली आहे. जनतेने कौल दिलेला आहे, तो आपण सर्वजण मान्य करूया. आपण देखील मग प्रतिस्पर्धी उमेदवार असतील, ज्यांचे आज न नगरसेवकपदी ज्यांची निवड झालेली आहे, अशांना देखील, त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील मी एवढंच सांगेन की आपण सगळेजणांनी एकत्रित मिळूनच या शहादा शहराला पुढे नेलं पाहिजे, अशा प्रकारचा कौल शहादेकर जनतेने दिलेला आहे. त्या कौलला आपण सर्वजणांनी सन्मान दिला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण सर्वजण सोबत काम करून पुढं शहादा शहराला अजून कसं चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर नेता येईल हे मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण, सर्व शहादेकर नागरिक, बंधू भगिनी, कुठल्याही प्रकारचं माझ्या मनामध्ये द्वेष ठेवण्याचं काही कारण नाही. आपण जो कौल दिलेला आहे तो आपण मान्य केला पाहिजे. कुठलेही नगरसेवक, प्रत्येकाने मेहनत केलेली आहे, परंतु एकदा जनतेने कौल दिला की तो आपल्याला मान्य करायचाच असतो. त्यामुळे या सर्व प्रक्रियेचं आपण निश्चितपणाने कौतुक केलं पाहिजे, लोकांचे मनापासून आभार व्यक्त केले पाहिजे आणि जो निकाल दिला गेलेला आहे त्याला आपण मान्य करूया. एकमेकांच्या बद्दल जो काही आपल्या मनामध्ये किंतु परंतु या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये निर्माण झाला असेल तो कृपया करून आपण दूर ठेवूया आणि शहादा शहराच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा कटिबद्ध होऊन एकत्र येऊया, एवढीच हात जोडून सर्वांना नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व शहादेकर मायबाप जनतेचे, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व जेवढेही लोक या संपूर्ण प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होते यांचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी चंदू भैया. नंदनगरीच्या मतदार राजांचं मनापासून मी आभार मानतो. जनतेने त्यांच्यासाठीच दिलेला हा कौल आहे आणि हा विजय नंदनगरीच्या जनतेचाच आहे, कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा आहे. पण ज्या लोकांना असं वाटत होतं की हिंदुत्वाच्या नावाने कोणालाही लोक मतं देतील आणि निवडून आणतील, त्यांचा भ्रमनिरास झाला आहे. एकंदरीत जनतेला सगळं कळतं की सर्वसामान्य माणसाचा विकास करणारा कोण आहे आणि विकासालाच या जिल्ह्याच्या जनतेने, या शहराच्या जनतेने मतदान केलेलं आहे. मी पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि हा विजय तुमचा आहे एवढं लक्षात ठेवा. तुम्हीच सगळे या नंदनगरीचे नगराध्यक्ष आहेत. भविष्यामध्ये तुमच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण केल्याशिवाय हा चंदू भैया स्वस्थ बसणार नाही एवढं वचन आपल्याला देतो. माझ्या लायक काहीही असेल सार्वजनिक विकासाचं तर कधीही मला आठवण करा, हक्काने काम सांगा. शंभर टक्के कुठलाही भेदभाव न करता सर्वसामान्य लोकांच्या कामाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न राहील माझा. पुनश्च एकदा सर्वांचे आभार.